री ग हाय ला श न स थेट 10 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
ला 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 ला.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
भीगा भीगा आंचल.
0 43 0 च थेट 5 थेट से 0 7 थेट 8 0 1 थेट 50 0 1 थेट 52 3 थेट 54 0 5 थेट 7 8 थेट 1 0 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट.
कॅमेरा माय री ग्रीन्स हाय लाय श च ने श स थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 1 थेट 1 मिनिट 35 सेकंद. रात्री थेट 1 मिनिट 1 थेट 1 मिनिट 40 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्ह वरती.
1 0 1 मिनिट 49 थेट 1 मिनिट थेट 1 मिनिट 52 1 थेट 1 मिनिट 5 1 मिनिट 1 मिनिट 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
गुड मॉर्निंग सर्वांना. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती.
8 आता पाहत आहेत 0 लाईक.
ला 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 ला.
कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट.
6 आता पाहत आहेत, 0 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. तर या सर्वांनी लाईव्हवरती पटापट.
4 10 आता पाहत आहेत, 0 लाईक.
कमेंट करा सर्वांनी मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
12 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो आणि सबस्क्राईब करा चॅनलला, लाईव्हला लाईक करा. राम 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 राम.
थेट. चॅट राकेश महेत्रे 30. दिलीप भाऊ नमस्कार, लाईक डन बटन सूचीमध्ये आहे 2 आयटम.
नमस्कार राकेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
राकेश महेत्रे 30. मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे बटन.
धन्यवाद दादा, लाईक केले. धन्यवाद दादा. हो दादा, बरोबर आहे, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा बरोबर तुमचा डायलॉग आहे, खूप छान आहे बरं का दादा.
राकेश महेत्रे 30.
आणि खरोखर सर्वांनी हसायलाच पाहिजे.
शुभ सकाळ सर्वांना बटन.
शुभ सकाळ सर्वांना राकेश दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर बाकीच्यांना पण विनंती करतो, जे बाकीची मित्रमंडळी आहे की त्यांना पण विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. राकेश महेत्रे 30. सीसी वरन सगळे खाली आणि कमेंट करा पटापट बटन सूचीमध्ये आहे 5 आयटम.
सीसी वरचे खाली आणि सर्व कमेंट करा पटापट. असे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राकेश दादा म्हणतात. मी दिसतोय ना दादा पूर्ण? हा फुल. हे आपला घर दादा पाठीमागे.
चॅट ने श स थेट 5 16 आता पाहत आहेत, 2 लाईक.
पटापट.
16 आता पाहत आहेत, 3 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. तर पटापट कमेंट करा भावांनो. झाला का सर्वांचा चाय नाश्ता वगैरे? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग सर्वांना परत एकदा.
तर कमेंट करा भावांनो पटापट पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
16 आता पाहत आहेत 3 लाईक.
16 लोक आहे सीसीवरती, तर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
15 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
17 आता पाहत आहेत 4 लाईक.
सपोर्ट कीजिए फटाफट फटाफट. सभी भाइयों का हमारे लाइव में बहुत बहुत स्वागत है.
17 आता पाहत आहेत 5 लाईक.
और सब्सक्राइब कीजिए फटाफट और कमेंट कीजिए.
थेट अशोक घुनराड नियंत्रक बटन सूचीमध्ये आहे 6 आयटम.
राम राम अशोक दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहेत अशोक दादा? मी दिसतोय का आता अशोक दादा तुम्हाला? सर्वांना विनंती आहे कमेंट करा भावांनो आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुमच्या सपोर्टिंगची खूप गरज आहे मला.
अशोक घुनराड नियंत्रक हो दिसत आहात बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर सर्वांना विनंती आहे कमेंट करा. झाला का अशोक दादा जेवण वगैरे? है तो कर देगा दीवाना है.
चॅट निर श स थेट 8 12 आता पाहत आहेत 6 लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो. 12 मित्रमंडळी आहे, म्हणजे 12 लोक आहे सीसी वरती. जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
थेट श ने च शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक.
शिवा दादा राम राम.
दिलीप दादा साहेब जय शिवराय जय शंकर बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
जय शिवराय जय शंकर शिवा दादा. काल रात्री मस्त गंमत केली गड्या तुम्ही शिवा दादा, लयच इंटरेस्टिंग लाईव्ह झाली बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> आणि तुम्हाला मधात ते थोडासा हसतात ना आणि मस्त मस्त एंटरटेनमेंट करतात, मला लय आवडलं बस रात्री. <laughs> एकदम भारी बर का शिवा दादा.
शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक. 7 लाईक डन बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला भारी, खूप खूप भारी वाटलं बरं का शिवा दादा. सगळ्यांची कुंडली तुम्हाला माहीत राहते हो शिवा दादा. बाप रे बाप, U R great दादा तुम्ही.
शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक. जरा माझा आवाज म्यूट आहे बटन.
हो का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बर बर. पण तुमचा आवाज लय एकदम भारी, कणखर एकदम. आपण
शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक. अशोक दादा जयशंकर बटन.
अशोक दादा जयशंकर शिवा दादा म्हणता.
अशोक घुनराड नियंत्रक. दादा तुम्हाला पण नमस्कार बटन.
दादा तुम्हाला पण नमस्कार.
सक्रिय. शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक. एक तो फक्त हालू बटन.
हो.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> हे बरोबर आहे बर का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण एखादं समजा तुम्हाला कधी समजा कोणी पंगा घेतला तुमच्याशी, मग तुम्ही त्याचे खैर नाही करत रे भाऊ. तुमच्या आवाजावरून आणि एकदम कडकपणाहून मला एकदम तसा एकदम स्वभाव तुमचा कडक आहे, प्रेमळ पण आहे आणि कडक पण आहे. जे लोक वाईट वागतात समजा त्यांच्याशी त्यांच्यासाठी तुमचा कडकच चेहरा एकदम.
DHANGAREKBRAND
Manisha ताई नमस्कार.
मनीषा. दिलीप भाऊ नमस्कार, जय मल्हार बटन.
नमस्कार, जय मल्हार मनीषा ताई.
सूचीमध्ये आहे 14.
शिवा दादा बरोबर बोलतोय मी?
DHANGAREKBRAND Manisha. Shiva भाऊ नमस्कार बटन.
शिवा भाऊ नमस्कार मनीषा ताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल DHANGAREKBRAND Manisha. झालं का जेवण दिले भाऊ बटन.
हो हो, झालं ना, मेथीची भाजी चपाती.
सक्रिय करण्यात चॅट पर
अर, ही तर जास्तच तारीफ नाही झाली ना. सॉरी शिवा दादा.
थेट 5 आता पाहत आहेत, 7 लाईक.
कमेंट करा, 5 लोक ICC वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
3 आता पाहत आहेत, 7 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. सॉरी हो दादा, मी चुकलं असेल तर माफ करा. नाही आहेच तस.
4 आता पाहत आहेत, 7 लाईक.
आणि बरोबर तुमचं ते काय म्हणते <laughs> मग शब्दांनी बोलायला, खरंच तुमच्या आवाजात पण एकदम कणकरी आहे आणि बोलायला पण गेले ना तुम्ही एकदम सत्य बोलतात. तर सर्वांनी कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
3 आता पाहत आहेत, 7 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 3 लोक ICC वरती, लाईक करा भाऊ लाईव्हला.
कॅमे मा री हा श अशोक श डी डी चॅट ने श स थेट ब तीन आता पाहत आहेत 7 लाईक.
कमेंट करा भावांनो पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे बापरे, काय ऊन आहे बोकड.
ब तीन आता पाहत आहेत 7 लाईक. थेट शेअर ने चॅट प यू समू चॅट यूट्यूब निवड रद्द के यूट्यूब चॅट पर्याय श ला DHANGAREKBRAND Manisha. झालं का जेवण? ला श चॅट प ने श कॅमे मा र हाय स थेट ते तीन आता पाहत आहेत 8 लाईक. चार आता पाहत आहेत 8 लाईक. ते थेट हा ग्र र कॅप श ने चॅट DHANGAREKBRAND Manisha. जय मल्हार जय मल्हार.
जय मल्हार ताई, जय मल्हार. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
DHANGAREKBRAND Manisha. Dilip भाऊ, आमचं जेवण 1 वाजता असतं बटन.
बाप रे बाप.
सक्रिय करण्यात प्रणिता बर्दले.
प्रणिता ताई नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं ना प्रणिता ताई जेवण?
DHANGAREKBRAND Manisha. योगाच्या शेंगाची भाजी, डाळ भात बनवला, आता चपात्या बनवायची आहे.
हो का? हे नाही ना मनीषा ताई, कारण की मी इकडे खेड्यात आहे ना, तर खेड्यात लवकर असतं जेवण वगैरे.
करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर ने श कॅमे मा री म शे ने च प्रणिता बर्दले. काय जेवण केलं ताई? बटन.
मेथीची भाजी, चपाती, शेवग्याच्या शेंगा केल्या का त्यांनी?
सूचीमध्ये आहे 21 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाप रे बाप, शेवग्याच्या शेंगा याच्यामध्ये ते चुकलं असं, शेवग्याच्या शेंगा आहे तिथे. माफ करा सर्वांनी बरं का.
चॅट न श माय रीट स थेट चौ तीन आता पाहत आहेत 8 लाईक.
तर ते शेवगे
चार आता पाहत आहेत 8 लाईक.
शेवग्याच्या शेंगा असतात त्या एकदम भारी राहतात बरं का. पण शेवग्याच्या शेंगा ह्या दिवसात असतात शेवग्या शेंगा.
थेट हाय ग म कॅ श ने चॅट प्रणिता बर्दले. आमच्या घरी पण हेच केलं दादा.
अरे बापरे, काय डबल ट्विस्ट.
बटन सूचीमध्ये आहे 22 आयटम.
<laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शेवग्याच्या शेंगा.
DHANGAREKBRAND Manisha. Hand pink waving.
धन्यवाद मनीषा ताई, धन्यवाद.
Hand pink waving. Hand pink waving. DHANGAREKBRAND Manisha.
शेवग्याच्या शेंगा.
Pranita ताई नमस्कार बटन.
प्रणिता ताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मनीषा ताई म्हणतात.
चॅट camera DHANGAREKBRAND Manisha.
हे
Bye bye button सूचीमध्ये आहे 25 आयटम.
ओके ओके काही काय हरकत नाही ताई.
चॅट कॅमेरा री ग्री हाय थेट पण एक आता पाहत आहेत 10 लाईक.
कुठं चालले ताई? कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हो, शेवग्या शेंगा एकदम तेज
दोन आता पाहत आहेत 10 लाईक.
खायच्या बरं का, बाहेर लय राहते.
थेट हाय माय कॅ श ने चॅट प्रणिता बर्दले. खूप लवकर जेवण केलं दादा बटन सूचीमध्ये आहे 27 आयटम.
हो ताई, खेड्यात आहे ना ते, मग जेवण तर लवकर करावं लागतं.
राकेश महेत्रे 30.
राकेश भाऊ नमस्कार.
मनीषा ताई नमस्कार बटन.
मनीषा ताई नमस्कार. राकेश दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राकेश दादाकडे काय मेनू असेल काय माहित भाऊ आता.
प्रणिता बर्दले. थंडी नाही का दादा बटन.
मग थंडी आहे बो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे हे डोक्यावरची पुरी कट केलंय ना मी. थोडा बाहेर गेलो होतो, म्हणजे कशाला मोटर चालू करण्यासाठी, पाणी नव्हते तर इतकं डोक्याला थंडी वाजली माझ्या, तर अक्षरशः सर्दी झालीच थोडीफार मला.
चॅट प ने श कॅम मा र ग हाय स थेट स दोन आता पाहत आहेत 9 लाईक.
हा, अनलाईक केलं रे भाऊ मला. करा करा, काही हरकत नाही भाऊ, टेन्शन घेत नाही मी.
तीन आता पाहत आहेत 9 लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नसेल लाईक करायचं तर नका करू. <laughs> आता उलट सांगायचं.
थेट स हाय ग मा कॅ श न चॅट प्रणिता बर्दले. खूप आहे आज थंडी बटन सूचीमध्ये आहे 29 आयटम.
हो आहे ना, थंडी आहे. तर लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तीन लोक आहे शिशीवरती, कमेंट करा भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> धन्न दिशी मला अनलाईकच करून टाकलं. <laughs> काय हरकत नाही हो दादा, तुम्ही आले तेवढे बस झाले बस. ज्यांना अनलाईक केलं असेल त्याला मला काही त्याच्यात राग नाही.
ने श कॅम मा र ग हाय स थेट स तीन आता पाहत आहेत 9 लाईक. थेट स हाय ग र मा कॅ श ने च प्रणिता बर्दले मॅग आणखी 9 जून तुमच्या गावामध्ये दादा बटन सूचीमध्ये आहे 30 आयटम.
काय ताई, नवं जुनं काय आता असतं काही ना काहीतरी काय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
औसा पुण्यालाच असतं आमच्या गावामध्ये, एवढं काही खास नाही आमच्या गावात आता.
हे शूटिंग करायला जाता कशाला करतो? इथं परवानगी परमिशन सुद्धा भेटत नाही. कसं तरी चोरून लपून शूटिंग काढावं लागते गावातला काही कार्यक्रम असला तर. आमच्यासारख्या अपंग माणसाला कुठं परमिशन भेटायला लागली का या गावामध्ये आमच्या? कसं तरी चोरून लपून शूटिंग काढतो म्हणजे काढतो. जे जास्त शुल्क घेतात का त्याला पटकन बोलवते लोक.
प्रणिता बर्दले, यात्रा नसते का दादा तुमच्या गावामध्ये? बटन.
आमच्या गावात यात्रा काहीच नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उलट आमच्या गावातलेच लोक यात्रेला बाहेर पडतात. हो, बायचान्स आमच्या गावात एखाद्या वेळेस सप्ताह झाला समजा, अखंड हरिनाम सप्ताह तेवढाच. नाही तर आमच्या गावाला यात्रा म्हणजे काहीच माहीत नाही. उलट बाहेर पळतील आमच्या गावातले लोक.
चॅट ने श कॅमे मा हा स थेट एक एक आता पाहत आहेत 10 लाईक. एक थेट स हा ग म कॅ श ने चॅट प्रणिता बर्दले, ओके दादा बटन सूचीमध्ये आहे 32 आयटम.
काय आहे तर आता? हा, पण एक गोष्ट आहे बरं का, पण आमच्या गावामध्ये
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> हं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता तुम्ही माझ्याबद्दल कधी विचारायला गेले आमच्या गावामध्ये, "अय त्याचं काय खरं आहे, तो असाच आहे." असे आमच्या गावामध्ये चुगल्या होत्या माझ्याविषयी पण. हा, 10-15% लोक असे की ते माझ्याविषयी चांगले सांगतील. 20-30 लोक टक्के लोक असे की माझ्याविषयी खराब बोलतील, असं आहे ते मनातल्या मनात.
निर्माण कर चॅट प्रणिता बर्दले, जाऊ द्या दादा, टेन्शन नका घेऊ बटन सूचीमध्ये आहे 33 आयटम.
हो ताई, ते खरं आहे. आणि त्यांच्या घरातलं काही चोरून लपून सांगणार नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्यांच्या घरातलं जाऊ देतील, पण माझं अरे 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 अरे, डोळ्यातच काडी.
प्रणिता बर्दले, लो कडे आस्टेट बटन.
हो ताई.
चॅट श कॅम म र ग ह ग र म कॅ श चॅट शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक. दादा असिस्टेंटला चहा नाश्ता दिला का? बटन सूचीमध्ये आहे 35 आयटम.
हो मग चहा नाश्ता दिला ना बाबा. 10 वाजता जेवायला बसलो का मी,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेव्हाच तर फुल नाश्ता भेटतो त्याला.
शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक. मुका DYA Mac दादा बटन.
हो.
सक्रिय करण्यास चॅट ने श कॅमे र हाय.
ए नवीन पाहुणे आलेले आहे आपल्या शिवादादा, आपल्या लाईव्हवरती नवीन ताईला उदगीरचे आहे.
थे 20 थे हाय म कॅ श ने च शिवाज व्लॉग 1989 नियंत्रक. Face blue smiling face blue smiling face blue smiling button सूचीमध्ये आहे 37 आहे.
शिवादादा हसतात.
चॅट न श कॅ म र ह स थेट 1 2 आता पाहत आहेत 10 लाईक.
नाही तर असं
एक आता पाहत आहेत 10 लाईक.
तर कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
अंग प्रणिता ताई, कशा आहात तुम्ही?
एक थेट हाय ग र म कॅ श न च रेकरो फॅशन डिझाईन.
रेखा दीदी, नमस्ते दीदी जी, नमस्ते.
नमस्ते भाई साहब, नमस्ते. बटन सूचीमध्ये आहे 38 आयटम.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करा सर्वांनी आणि जिसने लाइक नहीं किया है तो लाइक कीजिए.
निर शे न च रेकरो फॅशन डिझाईन. हमने आपको लाइक कर दिया भाई साहब. बटन सूचीमध्ये आहे 39 आयटम.
Thank you दीदी जी, thank you. पापा मेरे पापा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट न श कॅ म र ग हा स थेट 22 3 आता पाहत आहेत 11 लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कैसे हो दीदी?
तीन आता पाहत आहेत 10 लाईक.
अरे अरे, अनलाईक करून टाकलं मला. Thank you.
थेट हा ग र म कॅ श न च रेकरो फैशन डिजाइन. मैं सब्सक्राइब किया हुआ भैया, आप सब्सक्राइब नहीं किए हैं. बटन सूचीमध्ये आहे 40 आयटम.
मैंने किया है दीदी जी आपको चैनल को. मैंने आपको कमेंट किया था, सब्सक्राइब भी किया है.
सक्रिय करण्यासाठी Double tap. Chat न श कॅ म र ग हा स थेट 22 0 आता पाहत आहेत 11 लाईक.
<laughs>
एक आता पाहत आहेत 11 लाईक.
ला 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 ला, मम्मा मेरे मम्मा ने बचपन का प्यार मेरा.
ते थेट हा ग र म कॅ श न चॅट रेकरो फॅशन डिझाईन. Thank you भैया. बटन सूचीमध्ये आहे 41 आयटम.
मैं आपके लाइव में आया था दीदी जी, 2-3 दिन हुए थे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपने कमेंट भी पढ़ ली थी दीदी जी.
चॅट न श कॅ म र ग हायल स थेट 23 0 आता पाहत आहेत 11 लाईक.
11 11. सबस्क्राईब करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा. बापरे, काय धूप आहे रे भाऊ.
एक आता पाहत आहेत 11 लाईक.
24 1 आता पाहत आहेत 11 लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर
0 आता पाहत आहेत 11 लाईक.
तर भेटूया मित्रांनो 1-1.5 वाजता, 1 किंवा 1:30ला. कधी पण लाईव्ह असते आपली. तर सर्वांना बाय बाय.
पण थेट सम तुम्ही ठीक आहे. YouTube camera ग्री.